मग ते इलेक्शन मध्ये वगैरे याला गॅप पडला होता ती सिस्टम परत सुरू करतात काही मुख्यमंत्री करत दावसला गेलेला आहे मागच्या दौऱ्यात पण सुद्धा आपल्याला अपेक्षा होती की राज्याला मोठे इन्व्हेस्टमेंट यावर्षी पण सुद्धा काही दे खात्री देऊन गेले की मोठी गुंतवणूक महाराष्ट्रात येईल मला असं वाटतं मुख्यमंत्री यायची वाट बघूया नक्की किती इन्व्हेस्टमेंट येतात काय येतात हे आपल्याला ते आल्यावरच कळेल एकतर दुसरं महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती देशाची आर्थिक परिस्थिती आणि जगाची आर्थिक परिस्थिती आज तुम्ही ट्रम्प प्रेसिडेंट ट्रम्पचे स्टेटमेंट्स ऐकले असतील काल रात्रीचे आणि काल त्यांनी घेतलेल्या निर्णयांचे त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल ही स्कूल आउट ऑफ द पॅरिस अग्रीमेंट त्यांनी इमिग्रेशनच्या लॉजमध्ये अनेक बदल सुचवले आहेत आणि त्यांची पहिली इन्व्हेस्टमेंट ही अमेरिकेत असली पाहिजे असा त्यांचा आग्रह राहील असं दिसतंय पुढच्या पहिल्याच निर्णयामध्ये त्यामुळे पुढच्या पंधरा वीस दिवसात एक खरं तर दोन तीन महिन्यात त्यांच्या सरकारच्या पॉलिसीज क्लिअर आल्यावर त्याचा ग्लोबल इम्पॅक्ट काय होईल हे आपल्याला कळेल

आज इकॉनॉमिक मध्ये आहेत तुम्ही सगळे आपले बघा म्हणजे राईट फ्रॉम पाकिस्तान टू बांगलादेश टू श्रीलंका ह्या सगळ्यांमध्ये आपल्याला आहे काय परिस्थिती आहे इकॉनॉमिक क्राइसिस आणि त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर मणिपूरची जी बॉर्डर आहे त्या मणिपूरमध्ये इतका अनरेस्ट आहे आणि अनेक वेळा अशा घटना ऐकायला त्या बॉर्डर्सवरून आम्हाला मिळतात किंवा जो स्टेटमेंट येतं एक्सटर्नल अफेअर्स मंत्रालयाचं किंवा होम मिनिस्ट्रीचं त्यामुळे खूप गंभीर विषय आहेत आणि इमिग्रेशन मायग्रेशन इज आर इनएव्हिटेबल इश्यूज जगामध्ये त्यामुळे त्याचा विचार त्याची एक पॉलिसी सगळ्याच देशांनी खूप गांभीर्याने आणि संवेदनशीलपणे करावे नोबडी मायग्रेट्स आउट ऑफ चॉईस कोणालाही घर सोडून एवढं सात समुंदर पार्क तिथेच जायचं नसतं पण इकॉनॉमिक कारणांमुळे अनेक वेळ लोकांना कुटुंबासाठी किंवा स्वतःच्या आर्थिक परिस्थितीसाठी हे निर्णय घ्यावे लागतात त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात पण ज्याचा संवेदनशीलपणे सगळ्यांनीच योग्य तो निर्णय घ्या काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले की मानसिंग सरकारने ज्या योजना आणल्यात त्यावर एकही डाग नाहीये दुसऱ्या बाजूला सर महाविकास आघाडीचा जर बघितलं तर प्रत्येकाच्या त्यांनी घोटाळा केला दोन्ही सरकारमध्ये ते होतेच ना दोन्ही सरकार म्हणजे गंमत मला एक वाटते कालच्याच इंडियन एक्सप्रेसमधली एक बातमी आहे काल इंडियन एक्सप्रेसमध्ये स्पोर्ट्सच्याबद्दल एक माझे काहीतरी मला वाटतं साडेसहाशे का सातशे कोटी रुपयाचं टेंडर आहे यांचंच सरकारने केलेलं स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं सा साडेसहाशे का सातशे कोटीचं टेंडर ह्याच सरकारनी ह्या म्हणजे दोन्ही सरकार एकच आहेत ना त्यांनी ते टेंडर विड्रॉ केलं आहे आणि कॅन्सल केलं आहे कारण का त्यांचं म्हणणं योग्य केलं नाही मी तर मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे मी त्यांची यायचीच वाट बघते की तुमच्याच दोन सरकारमध्ये ही डिस्पॅरिटी दिसते तुम्ही आधीच्या सरकारमध्ये होता ह्याही सरकारमध्ये तुम्ही मुख्यमंत्री आहात पण तुमचाच सरकारमधले मंत्री म्हणतायत की स्पोर्ट्स मंत्रालयामध्ये सहाशे सातशे कोटी रुपयाचे चुकीच्या पद्धतीने खर्च झाले आहेत किंवा टेंडरिंग झालेलं आहे हा गंभीर विषय नाही आहे आणि असे अनेक टेंडर्स आहेत जे कॅन्सल झाले आहेत या सरकारमध्ये येऊन कशाची तुम्हाला खरं सांगू मी इतिहासात खूप मला इतिहासात खूप इंटरेस्ट आहे पण ज्याच्यात ते एक वाचायची अभ्यास करायची एक वेळ असते आता माझ्यासमोर मी एक लोकप्रतिनिधी आहे लोकप्रतिनिधी म्हणून महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार इकॉनॉमिक सिच्युएशन ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशनचा भारतावर इम्पॅक्ट पॉलिसीवर इम्पॅक्ट तुमच्या आणि माझ्या आणि इथे असलेल्या सगळ्या लोकांची रोजीचा प्रश्न आहे त्या दिवशी काय झालं त्याच्यातून तुमच्या आयुष्यात फरक पडणार आहे का ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन आणि आजच्या बजेटनी फरक पडणार आहे हे कुठल्या गोष्टीला कधी महत्व द्यायचं किंवा हा त्यांचा एक दुसरा चेंजिंग ऑफ नॅरेटिव्हही असू शकतो की मूळ मुद्दे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार झालेले आरोप याला बगल देण्यासाठी हे आहे का अशी लोक पत्रकारांनी मगाशी मला विचारलेला प्रश्न आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं जे काय अनेक वर्षापूर्वी झालं कुणाला त्याच्यात अभ्यास करायचा असेल तर जरूर युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन पी एच डी वगैरे करता येते आणि खूप लोक रिसर्चर्स आहेत त्या देशामध्ये जे उत्तम रिसर्च करतात ते ते करू शकतात मी एक लोकप्रतिनिधी आहे आणि आज देशासमोर राज्यासमोर आजचं फिजिकल डेफिसिट राज्याचं आणि देशाचं चा वाढत चाललेलं आहे तर मूळ मुद्दे मी इतिहासकारक नाही आहे ते डिपार्टमेंट वेगळं आहे मी पॉलिसी मेकर आहे आणि आज राज्यात काय चाललं आहे याची पॉलिसी मी करते लोकांनी मला इतिहासकारक म्हणून मतदान नाही केले लोकांनी मी पॉलिसी चांगली करावी ह्याच्यासाठी मतदान केलं काही एका बाजूला फायनान्शियल एक्सपर्ट जे आहेत त्यांनी अनेक वेळा योजनेवर बोलून दाखवलेलं आहे की सरकारच्या किती प्रेशर पण दुसऱ्या बाजूला आता काही लोकांचं लोकांचं म्हणणं आहे आहे की ही जी ती अडीच हजार करू अडीच हजार केल्यानंतर या सरकारवरच्या तिजोरीचा भार जो आहे तो सरकार केल कसा वाटत नाही हे सरकारने त्याचं उत्तर दिलं पाहिजे ना मी कसं उत्तर देणार पंचवीसशे काय मी तर म्हणते तीन हजार करा आमची तर कमिटमेंट तीन हजाराचीच होती तीन हजार केले तर मी स्वागतच करीन त्याचं चांगली सा। गोष्ट आहे जर अडीच तीन हजार करत असतील तर कारण का महागाई पण तेवढीच वाढली आहे ना काय करतील आमच्या बिचाऱ्या बहिणी त्यामुळे अडीच तीन हजार करावी असा माझा आग्रह राहील आता इकॉनॉमिक वगैरे याचा अभ्यास मी तो जे आता सत्तेमध्ये त्यांनी केला पाहिजे आणि त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना मी कसं याचं उत्तर की मी त्या प्रोसेसमध्येच नव्हते त्याच्यामुळे मला नाही माहिती मी तेव्हा एवढी इमोशनली डेव्हिस्टेटेड होते मला विश्वासच बसत नव्हता अशी घटना होऊ शकते का म्हणून त्याच्यामुळे मला हे कोण काय बोललं याची फार कमी माहिती मला खरंच माहिती मी त्या कुठल्याच मिटिंग मध्ये नव्हते प्रोसेसमध्ये नव्हते त्याच्यानंतरच सगळं फ्रॉम ट्वेंटी नाईन्टी टू ट्वेंटी ट्वेंटी फोर प्रत्येक मिटिंगमध्ये मी होते त्याच्यामुळे ह्याचा तुम्ही मला विचारलं तर ह्याची उत्तरं मला माहिती आहेत पण एकोणीस चा जे पाठ्याची शपथविधी झाली वगैरे याचं मला काय मला खरंच काय माहिती नाही मला सदानंद सुळेंनी सकाळी उठून सांगितलं टी व्ही बघा तेवढंच मला माहिती राष्ट्रवादी कसं षडयंत्र करणं आणि करायचं असेल तर परत कशाला लागलं याचं उत्तर तुम्हाला त्याला मी तुम्हाला खरं सांगू का मला मी इतिहासकारक नाही आहे आय एम नॉट अ हिस्टॉरियन त्याच्यामुळे मी त्याच्यात काम करत नाही आय एम अ पॉलिसी मेकर तुम्ही पॉलिसीबद्दल विचारा मी कधीही उत्तर देऊ शकतं मला इतिहासात फार कमी माहिती असते आणि इतिहास मी नॉर्मली विकेंडला वाचते म्हणजे आता मी कोल्हापूरला जाणार आहे तारा राणींच्या पुस्तकावर बोलण्यासाठी ते मी माझी पॉलिसीची रात्री कामं झाली ना अकरा नंतर मी ते इतिहास करते इट्स माय हॉबी इट्स नॉट माय प्रोफेशन आय एम नॉट अ हिस्ट्री प्रोफेसर ऑर अ म्हणजे मी काय रिसर्चर नाही आहे मी पॉलिसी मेकर आहे परभणीची घटना आणि अक्षय शिंदेची घटना दोन्ही घटना ह्या दोन्ही पोलिसावरच अप्रश्नचिन्ह करणार आहे त्याच्यामुळे हे चिंताजनक आहे योग्य अयोग्य ह्याच्यातच मी पडत नाही बघा आता हार्वेस्टरचा पण एवढा मोठा आरोप झालाय त्याची पण इन्क्वायरी चाललीच आहे ना आमची अपेक्षा आहे की या राज्यामध्ये जर शेतकऱ्यावाला जर भ्रष्टाचाराचे पैसे दिल्याशिवाय जर स्कीम मिळत नसेल मग पीक विम्याची असू दे किंवा हार्वेस्टरची असू दे त्याच्यानंतर परभणीची घटना असू दे बीटची घटना असू दे किंवा तुम्ही म्हणताय की अक्षय ची घटना असू दे ह्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह अस्वस्थ करणारेच आहेत ना या सगळ्या केसेसमध्ये साहेब गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही तुम्ही येईल तसेच पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये वाल्मिककरण आणि त्याच्या असोसिएटच्या अनेक प्रॉपर्टीज सापडतात कोट्यवधी रुपयांच्या सगळ्या आहेत कुठेतरी एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट लागण्याची अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केली होती पण अजूनही ती प्रोसेस सुरू होत नाही मी तुमच्याच चॅनलवर या सगळ्या बातम्या बातम्यामध्ये मला काय ऍक्सेस नाहीये इन्फॉर्मेशनचा कुठला मीडिया सोडून मीडियाच्या कडून कागदपत्र आम्हाला येतात वर्तमानपत्रातून येतात आणि ती कागदपत्र ईडीची नोटीस आलेली त्यांना दोन हजार बावीस मध्ये किंवा ही जी मालमत्ता जी टेलिव्हिजन चॅनेल्स म्हणतात इलिगल आहे किंवा ती जी रिपोर्टिंग होतं किंवा युट्यूब चॅनल्सवर जे काही रिपोर्टिंग होतं त्याच्यातूनच आम्हाला माहिती आहे आम्हाला कशी कळणार कुणाची प्रॉपर्टी कुठली आहे कुणाच्या नावावर ड्रायव्हर गार्ड आम्हाला कसं माहिती कुणाच्या ड्रायव्हरचं नाव काय आणि गार्डचं नाव काय या सगळ्या गोष्टी इतक्या पर्सनल आहेत ज्या बाहेर रोज येत आहेत ज्या धक्कादायक आहेत आणि साधारण पी एम एल एचा कायदा हा युपीएच्या सरकारच्या काळात झाला त्या कायद्याप्रमाणे एक्स्टॉर्शन आणि इलिगल ॲसेट्स हे सगळ्या गोष्टी ह्या देशामध्ये गुन्हा आहेत संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे त्यामुळे ह्या सगळ्या ईडी अंतर्गत येतात असा तो कायदा म्हणतो मी तुम्हाला फक्त कायदा सांगते मी कुणावरही आरोप करत नाही मी कायदा सांगते आय एम अ पॉलिसी मेकर त्यामुळे पॉलिसी मेकर म्हणून कायदा सांगण्याची ही जबाबदारी माझी आणि माहितीही मला आहे त्याची माझी व्यक्ती नाही माझी सरकारकडून अपेक्षा आहे एका व्यक्तीकडून नाही माझी या संपूर्ण सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे सगळं बंद केलं पाहिजे मग का कुठला का माफिया असे ना इट टू स्टॉप कारण का इन्व्हेस्टमेंट येणार नाही या राज्यात कारण का इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही त्याचा सिरियसली घेत नाही अशा सगळ्या घटना जर होत असतील कोण इन्व्हेस्ट करायला येईल आपल्या राज्यात हा खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगते ऑल पार्टी मीटिंग बोलवा या याच्यातून ऑल पार्टी मीटिंगमध्ये चर्चा करून महाराष्ट्र कसा देशामध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंट चा डेस्टिनेशन आहे हे आपण सगळ्यांनी मिळून राज्यासाठी केलं पाहिजे तुम् तुम् हा माझी पहिल्या दिवसापासून आदर आहे राजीनामा देण्याच्या राजीनामा देण्याच्या ने मी सातत्याने जा उत्तम जानकर साहेबांना विनंती करत आले की तुम्ही राजीनामा देऊ नका लढा आपण लढलाच पाहिजे माझाही आग्रह आहे कुठल्याही म्हणजे सत्यासाठी लढलंच पाहिजे आणि ते ज्या ताकदीने उत्तम लढत लढतायत याचा आम्हाला सार्थ अभिमान कारण का ते संविधानासाठी लढतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी लढलंच पाहिजे पण माझी त्यांना विनम्र विनंती राहील की त्यांनी राजीनामा देऊ नये कारण का राजीनामा दिल्याने ज्या लोकांनी त्यांना मतदान त्या सिस्टमच्या विरोधात त्यांनी लढत राहावं पण त्यांनी आमदार राहिलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती मी तुम्हाला सांगू दोन महिने झाले सरकार घेऊन मला उभग आलाय या सगळ्या गोष्टी खरंच मला उभ आलाय माझं म्हणणे पॉलिसीवर बोलूया ना दोन महिन्यामध्ये या सरकारनी आल्यापासून काय पॉलिसी निर्णय घेतले हार्वेस्टरच्या इन्क्वायरीचं पुढे काय झालं शेतकऱ्यांना पीक विमाचा निर्णय काय झाला लाडक्या बहिणींना अडीच का तीन हजार रुपये कधी देणार किती देणार महागाईसाठी काय करणार येणाऱ्या बजेटमध्ये काय करणार तुम्ही पीडब्ल्यूडीला मागच्याच आठवड्यात मी रिव्ह्यू माझ्या मतदारसंघाचा गेला का नाही गतिमान सरकार आमचे रस्ते का गतिमान होत नाही का कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर पैसे दिले जात आहेत का आमची सगळी कामं डिलेड आहेत का डिले कॉस्ट एस्युलेशन होत आहे गडकरी साहेब रस्ता कमी खर्चात करतात मग महाराष्ट्र सरकारचे रस्ते का नाही कमी खर्चात होत मग कालच्या वर्तमानपत्रात आलं होतं की स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने सहाशे साच, सातशे कोटी रुपयाचं विड्रॉ केलं याच सरकारने केलेलं की चांगला नाहीये तो निर्णय असं काय झालं या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारनी द्यायला पाहिजे नाही डिफ्लेक्ट करण्यासाठी हे बाकीचं करत राहतात असं मला वाटायला लागलंय आणि माझं म्हणणं की तुम्ही सेवेसाठी आलाय का एन्टायटल्ड आहे सरकार मला हळूहळू वाटायला लागले सरकार मध्ये की मला तिकीट मिळालंच पाहिजे मी कॅबिनेट मंत्री झालंच पाहिजे मला हेच हाच पालकमंत्री पण हे मी पहिल्यांदा बघते या राज्यात आणि देशात मी कुठल्याही राज्यात असं ऐकलेलं नाही देशात ऐकलेलं नाही बस दिस इज अ सेवा ही आपण निवडून लोकांची सेवा आणि तुमच्या आयुष्यात चांगला बदल करण्यासाठी आम्ही पॉलिसी मेकर जाऊ इट्स क्वाईट डिसअपॉइंटिंग मला विचाराल तर म्हणजे मी तर ठरवलं मी या विषयांवर बोलणारच नाही तुम्ही कितीही प्रश्न विचारा आय डोंट वॉन्टू कॉमेंट इट्स टू डिसअपॉइंट चालू अरे चलो